नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Buldhana जिल्ह्याच्या मलकापूर येथे पंचायत समितीच्या लाचखोर भ्रष्ट शाखा अभियंत्यास रंगेहात पकडण्याची घटना 7 मार्च रोजी दुपारी घडली. भ्रष्टाचारास आळा घालण्यासाठी आता जनताही जागृत होऊ लागली आहे आणि सजग होऊन भ्रष्टाचारी यंत्रणा मोडीत काढण्यास हातभार लावू लागली आहे. मलकापूर तालुक्यातील वाकोडी ग्रामपंचायत हद्दीतील रस्त्याच्या कामाचे बिल काढण्यासाठी पंचायत समिती शाखा अभियंता गजानन ठोंबरे यांच्याकडून अडवणूक करण्यात येत होती. शेवटी आर्थिक तडजोड करून बिल काढण्याबाबत बोलणी झाली. या दरम्यान याची गुप्त माहिती अँटी करप्शन ब्युरो अकोला यांना देऊन तक्रार देण्यात आली. या माहितीनुसार अँटी करप्शन ब्युरो अकोला यांनी सापळा रचला. ठरल्यानुसार 7 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजेदरम्यान अभियंता गजानन ठोंबरे यांना ग्रामपंचायत सदस्य दीपक गाडे यांच्याकडून 5,000ची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंध कार्यालय अकोलाचे निरीक्षक ईश्वर चव्हाण यांच्या पथकाने केली. या कारवाईमुळे प्रशासनिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. आपणही सजग होऊन आपल्या कामासाठी अशा प्रकारची आर्थिक मागणी होत असेल तर लाचलुचपत विभागात तक्रार करून भ्रष्ट यंत्रणा मोडीत काढण्यास विसरू नका. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गौरव खरे, मलकापूर.
तक्रारदार वय 44 वर्ष, पुरुष, राहणार मलकापूर, जिल्हा बुलढाणा यांनी काल दिनांक 6/3/19 रोजी अकोला अँटी करप्शन ब्युरोला संपर्क करून त्यांची एका लोकसेवकाविरुद्ध तक्रार असल्याचे कळविले होते. वरून आज आम्ही सापळा पथकासह इथे मलकापूर येथे एका गोपनीय ठिकाणी येऊन त्यांची रितसर तक्रार घेतली. तक्रारीमध्ये त्यांनी नमूद केले होते की आरोपी गजानन टोबरे, कनिष्ठ अभियंता, पंचायत समिती मलकापूर, जिल्हा बुलढाणा हे तक्रारदारांनी त्यांच्या दलित वस्तीमध्ये ग्रामपंचायत वाकोडी अंतर्गत त्यांच्या दलित वस्तीमध्ये जे सिमेंट रोडचे बांधकाम केलेले आहे, जे सिमेंट रोडचे जे कामकाज केलेले आहे त्याचे पूर्णत्वाचे प्रमाणपत्र घेण्यासाठी आरोपी त्यांना 5,000ची लाचेची मागणी करीत आहे. अशी तक्रार घेतल्यानंतर पंचासमक्ष तक्रारीची पडताळणी करण्यात आली असता त्यामध्ये आरोपीने तक्रारदारास 5,000 रुपयाची लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. वरून पंचायत समिती येथे रितसर सापळा कारवाई आजमावली असता पंचासमक्ष आरोपी गजानन टोबरे यांनी तक्रारदाराकडून 5,000 रुपये स्वीकारल्याने त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियमचे कलम 7 आणि 7 अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
माझ्या वृंदावन नगर प्रभाग 4मध्ये झालेल्या विकास कामाचे रस्त्याचे बिल काढण्याकरिता मी पंचायत समितीमध्ये ठोंबरे यांच्याकडे गेलो असता त्यांनी मला पैशाची मागणी केली आणि ते वारंवार पैशाची मागणी करत असतात.
मी त्यांना सांगितलं की अगोदर बिल काढून नंतर मी तुमचं काय आहे ते कमिशन देतो. परंतु ते असे म्हणाले की नाही नाही, अगोदर पैसे द्या, मग तुम्हाला मी CC देतो, कम्प्लिशन सर्टिफिकेट, म्हणजे त्या रस्त्याचं पूर्णत्वाचं सर्टिफिकेट. मला ते असह्य झालं आणि मग मी ACB Akola यांच्याशी संपर्क करून त्यांना टॅप केलं.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news 18. Maharashtra news 18 या न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.
maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.